नमस्कार, आपण पाहत आहात Parbhani News. मी राहुल गायकवाड आजच्या या बातमीपत्रात आपलं स्वागत करतो. पाहूया शहरातील ठळक घडामोडी.
भीमप्रहार संघटनेच्या वतीने धरणे आंदोलन. या आंदोलनात भीमा कोरेगाव दंगलीचे मुख्य आरोपी संभाजी भिडे व मिलिंद एकबोटे यांना अटक करून दंगलीची चौकशी करावी, SIT मार्फत करण्यात यावी. तसेच भीमा कोरेगाव दंगली प्रकरणात निर्दोष शाहीर, विचारवंत, लेखक यांना केलेली अटक बेकायदेशीर असून त्यांना तात्काळ मुक्त करावे. तसेच शेतकरी विरोधी कृषी उद्योग कायदे करावे यासाठी दिल्लीत शेतकरी करीत असलेल्या आंदोलनास पाठिंबा तसेच मुस्लिम समाजाला 5% आरक्षण देण्यात यावे. भीमप्रहार संघटना व समविचार संघटना यांच्या वतीने हे धरणे आंदोलन करण्यात आले.
आज भीमप्रहार संघटनेने जवळपास 15 ते 20 सामाजिक संघटना आणि पक्षांच्या सोबत मिळून परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन पुकारलेलं आहे. आम्ही ज्या मागण्या या ठिकाणी मांडलेल्या आहेत, या मागण्या शासनाने मान्य कराव्यात, अन्यथा या सर्व सामाजिक संघटना आणि पक्ष मिळून येणारं वर्षभर या मागण्या पूर्ण होईपर्यंत सातत्यानं आंदोलन करेल, अशा प्रकारचं या ठिकाणी आमचं डिसिजन ठरलेलं आहे. धन्यवाद. 1 जानेवारी आहे आणि 1 जानेवारी 2018 या दिवशी भीमा कोरेगाव या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी गेलेल्या आंबेडकरी समुदायावर भिडे आणि एकबोटे या आरोपींनी दंगल माजवून त्यांच्यामध्ये दहशत पसरवली. त्यांना आत्तापर्यंत अटक केलेली नाही, म्हणून संभाजी भिडे आणि मिलिंद एकबोटे यांना तात्काळ अटक करावी ही आमची या आंदोलनाच्या मागची प्रमुख भूमिका आहे, प्रमुख मागणी आहे. तसेच एल्गार परिषदेच्या निमित्तानं जे निष्पाप विचारवंत लेखक, शाहीर यांना अटक केलेली आहे, त्यांना देखील तात्काळ शासनानं मुक्त करावं. दिल्ली येथील शेतकऱ्याच्या आंदोलनाला आमच्या सर्व संघटनांचा मिळून एकत्रितपणे पाठिंबा आहे. तसेच मुस्लिम समुदायाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांना 5% आरक्षण देणं गरजेचं आहे. या सगळ्या मागण्यांसाठी आज भीमप्रहार संघटना आणि इतर समविचारी संघटनांच्या सोबत आम्ही एक दिवसीय धरणे आंदोलन परभणी कलेक्टर ऑफिसच्या समोर करत आहोत. धन्यवाद.